मालवण येथील कृषी देसाई शिक्षण मंडळ संचलित स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा हीरक महोत्सव समारोप सोहळा खासदार नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि निवृत्त प्राचार्य प्राध्यापक यांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शविली. स्पर्धात्मक परीक्षातून विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासकीय अधिकारी बनले पाहिजेत. या शिक्षण संस्थेचे नावलौकिक वाढवणारं काम सर्वांकडून व्हावे. मुले शिकली पाहिजेत, समाज व देश प्रगत व्हायला पाहिजे. देशाच्या प्रगतीत शैक्षणिक समृद्धी महत्त्वाची आहे. त्यामुळे शिक्षण संस्थांना अधिक बळकट करण्यासाठी आपले योगदान राहील, असे प्रतिपादन खासदार नारायण राणे यांनी केले. स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाला ज्या अडचणी असतील तर त्या सोडवू आणि शैक्षणिकदृष्ट्या ज्या परवानग्या आवश्यक असतील त्या मिळवून देईन, अशी ग्वाही खासदार नारायण राणेंनी दिली. समारंभाचे उद्घाटन खासदार नारायणराव राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी कृषी देसाई शिक्षण मंडळाचे अध्यक्ष किरण ठाकूर, कार्याध्यक्ष बाळासाहेब पंतवालावलकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, चेंबर ऑफ कॉमर्स उपाध्यक्ष उद्योजक डॉक्टर दीपक परब मुळीक, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, तहसीलदार वर्षा झालटे, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, डॉक्टर शशिकांत झाटे, संस्था सचिव गणेश कुशे, माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष सुधीर धुरी, प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, सुदेश आचरेकर, उमेश नेरुरकर, ॲडव्होकेट समीर गवाणकर, साईनाथ चव्हाण, भाऊ सामंत, सेवानिवृत्त नेव्हल कमांडर राजीव कुबल, 58 महाराष्ट्र बटालियनचे कमांडर ऑफिसर दीपक दयाळ, कमांडर तनुज मंडलिक आदी व इतर उपस्थित होते. महाविद्यालयाच्या वाटचालीच्या व्हिडिओ डॉक्युमेंटरीचे प्रसारण LED स्क्रीनवर संस्था पदाधिकारी भाऊ सामंत यांच्या हस्ते झाले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर यांनी केले. महाविद्यालयात नव्याने तयार करण्यात आलेल्या बास्केटबॉल मैदानाचे उद्घाटन खासदार नारायण राणे यांच्या हस्ते
बास्केटबॉलला आपण फीत लावलेली आहे. ती फीत कापून राणेसाहेब त्याचं उद्घाटन करतायत. त्यांच्या बरोबर असलेल्या सर्व मान्यवरांचं
तसेच महाविद्यालयाच्या नूतन विस्तारीकरण नामफलकाचे अनावरण किरण ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. महाविद्यालयाचे 1965 पासून ते आज तागायतचे सर्व विद्यापीठ प्रतिनिधी UR, general secretary GS, विद्यार्थिनी प्रतिनिधी LR, सेवानिवृत्त प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. तर मुख्य कार्यक्रमात महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षामध्ये विशेष यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान खासदार नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आला.
मुळे याला पण रजत पदक मिळालेलं होतं, त्याचा पण कमिटी, त्याचे सदस्य असतात पालक, विद्यार्थी. मॅडम करतायत. जोरदार जरा टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं आपण स्वागत करूया.
डॉक्टर किरण ठाकूर यांनी मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी उद्योजक डॉक्टर दीपक परब यांनी कॉलेज आठवणींना उजाळा दिला, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अतुल काळसेकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी राजीव कुबल यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय केनवडेकर यांनी केले, तर आभार डॉक्टर सुमेधा नाईक यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने आजी माजी विद्यार्थी, शिक्षक वर्ग, कर्मचारी व इतर उपस्थित होते. अस्मिता अंकाचे व महत्त्वाच्या घडामोडीच्या फोटोंचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना प्रदर्शन पाहताना उजाळा मिळाला. जुन्या मित्रमैत्रिणींना, गुरुजनांना या निमित्ताने प्रशालेत भेटण्याचा योग जुळून आला. प्रत्येकजण हे क्षण मोबाईलमध्ये संचित करून ठेवत होते. सायंकाळी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने माजी विद्यार्थी स्नेह संमेलन संपन्न झाले. यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य, गायन व इतर कला गुणदर्शन कार्यक्रम सादर करत आपल्या जुन्या कॉलेजवयीन आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अभिमन्यू आणि कर्ण मेल्यानंतर त्यांनी त्रिव्यूह घेऊया महाभारतात.
No.1 Nirdhar news, Malvan.